नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या 3 महासंयोग जुळून आलेले आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे वर्षातून एकदाच केलं जाणारं वरद लक्ष्मी मातेचं व्रत उद्या आलेलं आहे. ते कसं करावं, काय करावं, आणि हो एक गोष्ट या व्हिडिओमध्ये पण सांगते, वरद लक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे पूर्णपणे वेगळं आहे, दोन्हीची मांडणी सुद्धा वेगळी आहे. वरद लक्ष्मी मातेला 21 प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. वरद लक्ष्मी मातेची पूजा मांडणी करताना कलशामध्ये पाणी भरलं जात नाही, त्यामध्ये तांदूळ भरले जातात, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे वरद लक्ष्मी मातेचा, तो तुम्ही बघू शकता. आणि जर तुमची व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. अगदी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत आणि सगळ्या मनातील तुमच्या शंका ज्या आहेत त्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. तर आपलं उद्या त्याचबरोबर उद्या आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि श्रावणातील शुक्रवार सुद्धा आहे. शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. म्हणजे हे 3-4 गोष्टी ज्या आहेत त्या एकत्र एकाच दिवशी शुक्रवारच्या दिवशी आलेल्या आहेत. म्हणून उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही जर ह्या काही वस्तू टाकल्या, ही वस्तू टाकली तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. फायदा असा की आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, भौतिक सुख देणारा ग्रह म्हणजे शुक्र ग्रह. हा ग्रह तुमच्या कुंडलीतील बलवान होईल, स्ट्रॉंग होईल. आणि फक्त उद्याच्याच दिवशी नाही, उद्याच्या दिवशीपासून तुम्ही सुरुवात करा आणि प्रत्येक शुक्रवार शुक्रवार आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ही वस्तू टाकून आंघोळ करा आणि मग बघा की तुमचा शुक्र ग्रह कसा बलवान होतो आणि तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळून चहूबाजूने जो आपण म्हणतो की पैशाची कामं होणं, पैसा आकर्षित होणं, प्रत्येक कामामध्ये यश मिळणं, या गोष्टींचा अनुभव जो आहे तो तुम्ही स्वतः घ्याल. शुक्रवारचा दिवस संपत्तीची देवता माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. तसेच हा दिवस शुक्र ग्रहाचे प्रतीक देखील आहे. शुक्र हा माणसाला भौतिक सुख आणि सुविधा देणारा ग्रह मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रह बलवान असतो तेव्हा त्या व्यक्तीला पैसा, संपत्ती, सुख आणि सुविधा प्राप्त होतात. याशिवाय जर तुमचा शुक्र ग्रह कमजोर असेल तर वरील ज्या सर्व गोष्टी आहेत या गोष्टींचा अभाव जो आहे तो तुमच्या आयुष्यामध्ये असतो. पैसा तुमच्या घरामध्ये कधी टिकत नाही, पैसा सहजासहजी तुमच्याकडे येत नाही, आकर्षित होत नाही. तुमचं आपण म्हटलं तर आयुष्य गरिबीमध्ये जातं, कोणत्याही कामामध्ये अचानक सक्सेस वगैरे या गोष्टी मिळत नाहीत. अशा बऱ्याच समस्यांचा सामना करावा लागतो. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी सगळ्यात साधा सोपा उपाय म्हणजे तुम्ही शुक्र ग्रहाचा जो मंत्र आहे तो तुम्ही चॅन्ट करू शकता. कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही शुक्र ग्रहाचा जो मंत्र आहे तो रोज 108 वेळा म्हणजे एक माळ म्हणायला सुरुवात करा. शुक्र ग्रहाचा मंत्र असा आहे, ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः. ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः.
जसं जसं तुम्ही हा मंत्र जो आहे तो जप करत जाल तसं तसं तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यामध्ये देत राहील आणि भौतिक सुख, समृद्धी, ऐश्वर, लक्झरियस लाईफ या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडे आकर्षित होतील. आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जितका मजबूत असणं गरजेचं आहे तितकाच शुक्र ग्रह सुद्धा भौतिक सुखासाठी मजबूत असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही खूप म्हणजे हालाखीच्या परिस्थितीमधून जात आहात तर तुम्ही शुक्रवारपासून सुरू करून दररोज 5 माळी हा जो शुक्र ग्रहाचा मंत्र सांगितलेला आहे हा म्हणण्यास तुम्ही सुरुवात करा. बघा तुम्हाला खूप लवकर याचे सकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये होताना बघायला मिळतील. त्याचबरोबर बघा उद्याचा दिवस आहे शुक्रवारचा, तर उद्याच्या शुक्रवारपासून तुम्ही प्रत्येक शुक्रवार शुक्रवार दररोज आंघोळीच्या पाण्यात ही वस्तू टाकायची गरज नाही. फक्त शुक्रवार शुक्रवार तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह सुद्धा तुम्हाला कमकुवत आहे असं सांगितलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. हे तुम्हाला शक्य नसेल, कच्चं दूध टाकून स्नान करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब कापुराचं तेल टाकू शकता, त्याने स्नान करू शकता. कापुराचं तेल तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट तुम्ही सर्च करा, त्यावर तुम्हाला कापुराच्या तेलाची बॉटल मिळून जाईल. तर त्याचा वापर करून तुम्ही शुक्रवारी स्नान करू शकता. अगदी 1-2 थेंब त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. हेही शक्य नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जो भीमसेनी कापूर असतो तो भीमसेनी कापूरचा छोटासा तुकडा घ्यायचा, तो क्रश करून बारीक करून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आणि त्या पाण्याने स्नान करायचं. असं कंटिन्युअसली तुम्ही शुक्रवार शुक्रवार स्नान केलं तर तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल, तुम्ही जेही कोणतं काम कराल त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. आणि त्याचबरोबर उद्या पुत्रदा एकादशी सुद्धा आहे. एकादशी तिथीला गंगा स्नान करण्याला, तीर्थ स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही या कापरासोबतच किंवा तुम्ही जर दूध टाकलं असेल तर त्यासोबतच तुम्ही थोडंसं गंगाजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर कोणत्याही शनिवारी कापराचे 2 थेंब टाकून तुम्ही स्नान केलं तर यामुळे मानसिक समाधान मिळतं, तसेच त्रासातून मुक्ती देखील मिळते. त्याचबरोबर आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पाण्यामध्ये गुलाबजल, चंदन, अत्तर इत्यादी टाकून आंघोळ केली तर यामुळे डोक्यावरील कर्ज कमी होण्यास सुरुवात होते. म्हणजेच काय की आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळू लागते. पैसा जो आहे आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळू लागतो आणि जो पैसा येतो तो टिकू सुद्धा लागतो. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. त्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही करू शकता. याचबरोबर पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून आंघोळ केल्यास शरीराभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते, तसेच अडकलेली कामं झटपट पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यवसाय वारंवार अडचणींचा सामना करावा लागत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. त्यामुळे व्यवसायात येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, अडथळे आहेत ते दूर होतात. शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी तुम्ही शुक्र स्तोत्र जे आहे त्याचं सुद्धा तुम्ही शुक्रवारी पठण करू शकता. तुम्ही यूट्यूबवर टाका शुक्र स्तोत्र, ते तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला जर ते म्हणणं नाही झालं तर तुम्ही ते शुक्रवार शुक्रवार ऐकत तरी जा. याचबरोबर शुक्र ग्रह बलवान करण्यासाठी जेवणामध्ये साखर, तांदूळ, दूध, दही आणि तुपाचा वापर करावा. यामुळे आरोग्याशी निगडीत समस्या ज्या आहेत त्या दूर होतात.